Good morning. तर मी तुमची सर्वांची लाडकी साक्षी आज अ, तुमच्यासाठी घेऊन आले एक तडकता फडकता ब्लॉग, ज्याचं नाव आहे college part three. So let's get started. मी आता मध्ये आलेलो आहे, पण निकी तर काही दिसत नाही. कर ना फोन पटकन. फोन करते निकी.
कुठे?
आणि काही आता आम्ही लायब्ररीमध्ये आलेलो आहे आणि मी हळू आवाजात बोलते, कारण फोन बघितला तर पेपर फोन जमा करून घेतात. त्याच्यामुळं आता आम्ही अभ्यास करतोय आहे तोपर्यंत. लायब्ररीमध्ये थोडीफार रिव्हिजन केलेली आहे आणि आता आम्ही जातोय पेपर देण्यासाठी. बघूयात पेपर कसं जातोय, चांगला जातोय की नाही.
I have a teacher.
आहे डे टू. कालचा ब्लॉगच्या क्लिप खूप छोट्या होत्या, त्याच्यामुळं आज अ, मी कंटिन्यू करते. आणि आज खूप जास्त धुकं आलेलं आहे, काही समोरचं दिसत नाही आहे, पण तरी आम्ही शोधत शोधत चाललेलो आहे पुढे. पुढे गाडी चल, किती धुकं आहे. हां नाही हां झालं काय माहिती आहे का, आम्ही लायब्ररीतून खाली उतरत होतो ना, दोन मुली तिथं फोनवर बोलत होत्या कोपऱ्यात. तर निकी त्यांना जाऊन म्हणते, काय चालू आहे तुमचं? आणि मग यांच्या ह्या अशा गोष्टीमुळे यांना मला कुठून येऊ वाटत नाही माझ्यासोबत. आणि तिकडे बघ कशी लाजू राहिली त्या कॅमेऱ्यातून. आणि ते आहेच वरतून तिने त्या दिवशी शिक्षा भेटली, तरी पण ती आज कलरफुल ड्रेस घालून आलेली आहे, म्हणजे खाली जीन्स घातलेली, कॉलेज पॅन्ट नाही घातलेली आहे. आता आम्ही जातोय पेपरला, बघूयात आता हा पेपर कसा जातो. तोपर्यंत बाय. अगं सारखं साक्षी साक्षी, इकडून तिकडून साक्षी साक्षी. मला वाटतं मला बोलत आहे कोणतरी.
नाही, शेजारी एक साक्षी मग.
हा ना.
अशी.
पुस्तकाबद्दल विचारलं, आता ती बघा कशा भाषेत बोलते. बोल.
बाय बा, आता सांगेल हाय तिला.
काय सांग काय सांगेल काय सांगेल काय सांगेल सांग पटकन. असं नको, सांग पटकन.
तिला बर पाहते बा, दिसली ते सांगते, नाही सापडलं.
कोकणी भाषा आहे का?
मग अस्सल कोकणी कोकणी.
हाय गाईस, तर आता फायनली आमचे पेपर संपलेले आहेत. आणि किती मार्कचा पेपर होता जो लिहून आपण थकलोय? किती?
टेन.
फक्त दहा मार्काचा पेपर होता आणि तो लिहून आता आम्ही घरी चाललेलो आहे. आणि ऊन इतकं आहे, जितकं उन्हाळ्यामध्ये सुद्धा नसेल तेवढं. त्याच्यामुळे मी स्टोल बांधून ब्लॉग एंड करते. जो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Take care.